Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये आले की नाही आले हे तुम्ही कसं चेक करायचं आणि कोणत्या बँकमध्ये गेले ते सुद्धा तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया आणि कोणत्या कारणाने नमो शेतकऱ्यांचे पैसे आले नाहीत हे सुद्धा आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर ह्या ठिकाणी सगळे डिटेल किंवा कोणते पेंटिंग आहे किंवा तुम्हाला एकूण काही काही शेतकऱ्यांना सहा हजारसुद्धा आले नमो शेतकरीच्या माध्यमातून. चला तर ह्या ठिकाणी स्टेटस वगैरे कसं चेक करायचं आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर सर्वप्रथम ह्या ठिकाणी एक वेबसाईट, तर आपल्याला ह्या ठिकाणी वेबसाईट टाकून घ्यायची. वेबसाईट व्यवस्थितरित्या बघा. या ठिकाणी डिस्क्रिप्शनच्या मध्ये सुद्धा तुम्हाला लिंक दिल्या जाणार आहे की तुम्ही स्टेटस चेक करू शकता. तर या ठिकाणी व्यवस्थितरित्या ही लिंक टाकायची आणि सर्च ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतरला ह्या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी एक वेबसाईट दाखवल्या जाणार आहे. वेबस वेबसाईट टाकल्याच्या नंतरला सर्च ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला दोन पद्धतीच्या माध्यमातून रजिस्ट्रेशन स्टेटस हे चेक करता येते. तर या ठिकाणी आपण आणि मोबाईल नंबर व्यवस्थितरित्या टाकला तर या ठिकाणी आपण गेट डाटा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
तसेच या ठिकाणी.
क्लिक केल्याच्यानंतर जे पण समोरचे वेबसाईट आपल्याला दाखवून त्याच्यानंतर आपले डिटेल्ससुद्धा या ठिकाणी दाखवले जाणार आहे. याच्यानंतरला कोणत्या बँकमध्ये पैसे आले किंवा त्रुटी वगैरे काय, तर ही सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या त्याच्यानंतरला आपल्याला या ठिकाणी लगेच कळेल. चला तर या ठिकाणी थोडासा वेट करूया. या ठिकाणी चला तर खाली आल्याच्यानंतर या ठिकाणी तुमचं नाव वगैरे दाखवलं जाईल. त्याच्यानंतरला मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतरला या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर दाखवून त्याच्यानंतरला स्टेट, त्याच्यानंतरला जिल्हा, तुमचं गाव, त्याच्यानंतर खाली आल्याच्यानंतरला ह्या ठिकाणी बघा तुमचे इन्स्टॉलमेंट या सर्वप्रथम ह्या ठिकाणी आता तुम्हाला बघू शकता तुम्हाला आतापर्यंत हा किती इन्स्टॉलमेंट तुम्हाला भेटले तर या ठिकाणी बघू शकता. और या ठिकाणी पहिलं इन्स्टॉलमेंट एक दोन तीन तीन इन्स्टॉलमेंट ह्या ठिकाणी सक्सेस झाले. त्याच्यानंतरला ज्या व्यक्तींचे कोणत्या कारणाने तुमचे पैसे आले नाही ते या ठिकाणी तुम्हाला रिझनसुद्धा बघता येणार आहे. त्याच्यानंतरला व्यवस्थितरित्या तुम्ही बघून घ्या. तर या ठिकाणी तुम्ही काही कारणाने फेल झालं आहे तर या ठिकाणी रिझनसुद्धा तुम्हाला सांगू शकता, जसं की बँक लिंक नसेल किंवा आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल किंवा के वाय सीच्या माध्यमातून तुमचे पैसे येत नसेल, जे पण काही रिझन असेल तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. आणि किती तारखेला तुमचे पैसे पडले किंवा या ठिकाणी सगळे डेट वगैरे सुद्धा या ठिकाणी तुम्हालाही दाखवले जाते. तर नमो शेतकरी योजनेचे ज्या पण शेतकऱ्यांना लाभ भेटला नसेल तुम्ही तहसीलच्या माध्यमातून जाऊन कारवाई करू शकता किंवा त्या ठिकाणी विचारपूस करू शकता की आम्हाला कोणत्या प्रकारचे पैसे या ठिकाणी आले नाही. आणि ज्या शेतकऱ्यांचे काही पैसे आले असेल एक दोन तीन हप्ता त्याच्यानंतरला काही रिझनच्या माध्यमातून काही आलं नसेल तर तुम्ही या ठिकाणी रिझनसुद्धा चेक करू शकता. काहीच्या बँक अकाउंटला नंबर लिंक नसतो किंवा इतर जे पण रिझन असेल तुम्ही ह्या ठिकाणी रिझन तुम्हाला हे दाखवले जाणार आहे आणि कोणत्या तारखेला तुमचे पैसे येणार आहे ते सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यात येत आहे. तरी नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून तुम्हाला जे बी आतापर्यंत इन्स्टॉलमेंट वगैरे भेटले तर तुम्ही नमो शेतकऱ्यांचे सगळे इन्स्टॉलमेंट या ठिकाणी बघू शकता. काय काय व्यक्तींना सहा सहा हजार रुपये आले तर या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकतात. काही कारणास्तव काही शेतकऱ्यांना आले नसेल तर तुम्ही तहसीलला जाऊन या व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी जे पण त्रुटी वगैरे असेल त्या ठिकाणी तुम्ही क्लिअर केल्याच्या नंतरला तुमचे नमो शेतकऱ्याचे जे पण हप्ते तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये पडेल. ठीक आहे. तसेच Royal Marathi यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून.